पैठण तालुक्यातील आगलावे गेवराई येथे दिनांक आठ सहा दोन हजार पंचवीस रोजी वार रविवार रोजी दुपारी दोन चुल सख्खे चुलत भाऊ शेततळ्यात पोहण्यासाठी गेले असता त्यांचा पाण्यात बुडून मृत्यू झाला. सतीश एकनाथ आगळे वय सोळा वर्ष व गौरव शिवाजी आगळे वय अठरा वर्ष, राहणार गेवराई बुद्रुक, तालुका पैठण अशी त्यांची नावे आहेत. याबाबत अधिक माहिती अशी की आगलावे गेवराई परिसरातील होनाबाची वाडी शिवारातील एकनाथ आगळे यांच्या शेतातील शेततळ्यात आठ जून दोन हजार पंचवीस रोजी दुपारी गेवराई बुद्रुक येथील दोन सख्खे चुलत भाऊ सतीश आणि गौरव हे दोघे पोहण्यासाठी गेले होते. परंतु पाण्याचा अंदाज न आल्यानं या दोघांचा पाण्यात बुडून मृत्यू झाला. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. नातेवाईकांनी नागरिकांच्या मदतीने दोघांना शेततळ्यातून बाहेर काढून त्यांना तात्काळ आडूळ येथील शासकीय रुग्णालयात नेलं असता परंतु तेथील वैद्यकीय अधिकारी यांनी तपासून दोघांना मृत घोषित केलं. आडूळ येथील रुग्णालयात शवविच्छेदन करण्यात आलं. या प्रकरणी पाचोड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन पंडित यांनी घटनास्थळाचा पंचनामा केला. मृत सतीश आगळे हा पदवीच्या पहिल्या वर्षात शिकत आहे, तर गौरव आगळे हा दहावी उत्तीर्ण झालाय. या दुर्दैवी घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जाते. प्रतिनिधी गौतम सोनवणे, बुलंद आवाज, पैठण.